भाटघर धरण जलाशयात लुप्त झालेले पांडवकालीन शिवमंदिर म्हणजे कांबरेश्वर मंदिर. हे मंदिर कांबरे गावाच्या पात्रात असून पांडवांनी स्वतः हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे. हे मंदिर वर्षातून काही महिनेच, विशेषतः मे आणि जूनमध्ये पाण्याबाहेर दिसतं. भाटघर धरणाची पाणी पातळी कमी झाल्यावर हे शिवमंदिर भक्तांना दर्शनासाठी खुलं होतं. मंदिर पांडवकालीन असल्याने त्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. या मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग, पार्वती मातेची मूर्ती आणि नंदी आहेत. या मंदिराचे मूळ नाव कर्महरेश्वर आहे, परंतु हे शिवमंदिर कांबरे गावाच्या हद्दीत असल्याने ते कांबरेश्वर मंदिर याच नावाने पंचक्रोशीत ओळखले जाते. दरवर्षी गावातील तरुण आणि ग्रामस्थ मंदिराची स्वच्छता करून मंदिरात साचलेला गाळ बाहेर काढतात. विशेष म्हणजे मंदिराचा पाया आणि त्यावरील बांधकाम हे अजूनही भक्कम आहे.